वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
आरमोरी तालुक्यातील मोहझरीच श्रीकृष्ण मंदिर भाविकांसाठी बनले श्रद्धास्थान. मोहझरी येथील श्रीकृष्ण मंदिर असून खोब्रागडी नदीच्या काठावर रमणीय ठिकाणी असलेले श्रीकृष्ण मंदिर 50 वर्षांपूर्वी मोहझरी येथील भाविकांनी लोकवर्गणीतून बांधले आहे. मंदिर नदी काठावर असून सभोवताली शेतशिवार आहे. या निसर्गरम्य ठिकाणी डिसेंबर जानेवारी महिन्यात शालेय विद्यार्थ्यांच्या वनभोजनाची लगबग असते. टूरसाठी हे ठिकाण रमणीय आहे. 12 महिने भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आपल्या घरी आलेले धान्य हे परमेश्वराच्या कृपादृष्टीने आले आहे असे मानत डोंगर तमाशी, मोहझरी, सुकाळा, मेंढा व इतर गावातील शेतकरी, शेतमजूर खरीप हंगामाच्या आटोपलकी की सुखा समाधानाने या श्रीकृष्ण मंदिरात जाऊन भजन पूजन व सामूहिक भोजनाचे आयोजन करतात. मोहझरीचे कृष्ण मंदिर पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. शिवाय स्थानिकांची या मंदिरावर श्रद्धा आहे. जन्माष्टमी व कार्तिक पौर्णिमेला या ठिकाणी गोपालकाला होतो. विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्यामुळे या 2 दिवशी या ठिकाणी मोठी गर्दी असते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.